शेळीपालनपेक्षा मेंढीपालन हे हजार पटीनं चांगलं बरं का. मी बोलतो हे सर्व अनुभवाचे बो बोलतोय, याला कारणंही तशीच आहेत, लक्षात ठेवा. शेळ्यांच्या जाती तुम्ही निवडत बसला आणि त्या पद्धतीनं जर तुम्ही पालन करत बसला शेळ्यांचं, तर तुम्हाला त्याच्यामध्ये शेळी माझावर न येणे किंवा अबॉर्ट होणे, म्हणजे तीन साडेतीन महिन्यामध्ये गाभडणे वगैरे वगैरे असले खूप काही दोष दिसतात. दोन वर्षामध्ये दोनच वेत होणे हे तोटेदायक आहे सर्व. लक्षात आलं का तुमच्या? वर्षाला एकच वेत मिळणं. तसं वास्तविक पाहता जेवढं कष्ट तुम्ही शेळ्यांसाठी घेताय त्याच्या पन्नास टक्के नव्हे, अगदी पंचवीस टक्के कष्ट जर तुम्ही मेंढ्यांसाठी घेतलं तर तुम्हाला सांगतो, शेळीमध्ये जो समजा एक लाख नफा मिळत असेल तर तुम्हाला मेंढी पालनामध्ये तोच चार लाख नफा तेवढ्या कालावधीत मिळून जातो. आणि हे मी सत्य बोल बोलतोय, अनुभवाचे माझ्या बोल आहे, तुम्ही येऊन शेडवर पहा. मी पूर्णपणे दोन हजारपासून जवळजवळ आता चोवीस वर्ष झालं यामध्ये आहे आणि माझ्या मते एवढे दिवस म्हणजे स्वतः प्राध्यापक असूनसुद्धा आम्ही दोघंही बापलेक म्हणजे मयूर सर आणि मी दोघंही टीचिंग क्षेत्रामध्ये असूनसुद्धा आम्ही शेळीपालन हे हळूहळू पूर्णतः आम्ही कमी केलेलं नाही, पण शेळीपालन आम्ही काय केलं, फिफ्टी पर्सेंटवर आणलं आणि शंभर टक्के आम्ही जोर मेंढीपालनावरती दिला. आम्हाला दोन वर्षामध्ये असे काय रिझल्ट मिळाले ते मी रिझल्ट अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपणास सांगितलेलेच आहेत. सर्वात महत्त्वाच्या गोष्टी ह्या आहेत त्याच्यामध्ये, रोग जे आहेत ते मेंढीला जर लसीकरण व्यवस्थितरित्या केलं तर जवळजवळ मेंढीला कोणताही रोग येत नाही. आणि ही कल्पना मनामधून काढून टाका की मेंढीपालनामध्ये मेंढ्या ह्या चाराव्या लागतात, ही कल्पना काढून टाका. ती बंदिस्त मेंढी कशी करायची ही मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, त्यासाठी काय करायचं हे याची माहिती देईन. गेले सांगून ज्ञानेश्वरी माणसा परास मेंढर बरी, गेले सांगून ज्ञानेश्वरी माणसा परास मेंढर बरी, गेले सांगून ज्ञानेश्वरी शेळ्या परास मेंढर बरी, शेळ्या परास मेंढर बरी, शेळ्या परास मेंढर बरी, गेले सांगून ज्ञानेश्वरी माणसा परास मेंढर बरी.
याचा अर्थ शेळीपालन तोटेदायक आहे असा घेऊ नका. शेळीपालन जर तुम्हाला व्यवस्थितरित्या करायचं असेल तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्याची माहिती सांगेन. तुम्ही काय करताय, <clears throat> शेळीपालनाला जेवढं तुम्ही कष्ट घेताय त्या कष्टाच्या प्रमाणामध्ये तुम्हाला उत्पादन मिळेना. का मिळेना उत्पादन? कारण शास्त्रीय कारणं त्याची अशी आहेत. शेळीच्या पिल्लाचं दररोजचं वजन हे सव्वाशे ते दीडशे ग्रॅम, ती बी अति उच्च असा चारा. आपले सर्वांचं जवळजवळ देशी शेळीपालन आहे, ध्यानात आलं का? आणि त्या शेळीपालनामध्ये हे पिल्लं हे खरं आपलं भांडवल असतं, इन्कम असतो, आणि शेळी ही खरी मशीन असते, ध्यानात आलं का? ही शेळी मशीनप्रमाणे जर काम करत असेल तर मग शेळीपालन फायदेशीर आहे, परंतु आपली शेळी मशीनप्रमाणे काम करणार. मात्र मेंढीसाठी लक्षात ठेवा, मेंढी साधारण नवव्या महिन्याच्या पुढे माज करतेच ते, आणि सोळा सतरा महिन्यात तर एक वेत तिचं पूर्ण होतं, ध्यानात आलं का? आपल्याकडलं पाटरू फळायला जवळजवळ चांगली दीड दोन वर्ष जातात, ध्यानात ठेवा. आणि जर लहान असताना पाटरू जर फळलं, शेळीचं पिल्लू फळलं, तर ते पहिल्या दोन तीन वेळाला गाबडतंच, आणि गाबडायची एकदा सवय लागली की त्याला विक्री करण्याशिवाय पर्याय नसतो. तसं मेंढ मेंढीचं नाही, लक्षात ठेवा. मेंढी एकदा सायकल तिची चालू झाली की पुन्हा वेल्यानंतर लगेच अठराव्या ते एकविसाव्या दिवशी, अठरा ते एकवीस दिवस या दरम्यान ती माझावर येतेच. तिला माझावर आणण्यासाठी काही करायची आवश्यकता नाही. रेग्युलर तिचं जे फिडिंग आहे ते रेग्युलर फिडिंग जर तुम्ही व्यवस्थितरित्या ठेवलं. आणखीन एक फरकाचा मुद्दा आहे बरं का, शेळीला तुम्ही जर दुसऱ्या जनावरांनी खाल्ल्याला जर चारा तुम्ही टाकला शेळीला, शेळी कधीच खाणार नाही, लक्षात ठेवा. शेळी ही शेंडा खुडणारी जात आहे, म्हणजे तुम्ही रानात चरायला जरी सोडली तरी ही शेंडा खुडणारी जात आहे, लक्षात ठेवा. आणि कितीही तुम्ही बंदिस्तमध्ये तिचं व्यवस्थित जरी पालन केलं शेळीचं तरीसुद्धा त्याच्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम हे येतातच. मग ती तिची आवड निवड आहे, ध्यानात आलं का तुमच्या? तसं तुम्ही मेंढीला काहीही टाका, काहीही टाका म्हणतोय मी, अगदी तुमचं गव्हाचं काड ते जर मशीनमध्ये भुगा करून त्याच्यावर मिठाचं आणि गुळाचं पाणी टाकून जर तुम्ही गव्हाणीमध्ये टाकलं, माझे हे अनुभवाचे बोल आहेत बरं का आत्ताचे सध्याचे. दोन वर्ष झालं पाऊस नाही पिलीव गावामध्ये, खाली पिलीवमध्ये, पण आम्ही जिकडं राहतो तिकडं पाऊस नाही. दोन वर्ष झालं ओढ्याला आमच्या पाणी आलेलं नाही आहे, ध्यानात आलं का? आम्ही आता प्यायच्या पाण्याला माग आहे, तरी इकडून तिकडून पाणी आणून आम्ही ही काडाची भुकटी करतो आणि त्या भुकटीवरती थोडासा मुरघास आणि ती भुकटी एकत्रित करून आम्ही दावणीमध्ये सध्या घालतोय. तर काही आता ही शेळ्या खातेत का सांगा बरोबर? मग आम्हाला काय करावं लागतं, या शेळ्यांसाठी वेगळी वैरण आम्हाला विकत घ्यावी लागते. तेव्हा ते शेळ्या आमच्या ज्या आहेत आता सगळी नवीन आहेत. जुन्या शेळ्या आम्ही पूर्णपणे आता जी नवीन पैदास केलेली आहे दोन दोन तीन तीन पिल्लं देणार, या शेळ्या आमच्याकडे आहेत सध्या. आणि या शेळ्या त्या मेंढ्यामध्ये दोन वर्षाचा लहानपणापासून ते मेंढ्यामध्ये असल्यामुळं मारामारी वगैरे असली भानगड काय होत नाही. माझे स्वतःचे हे बोल सांगतो. आणि आमच्या संप्रदायामध्ये बऱ्याच लोकांचं हे मत आहे की महाराज तुम्ही वारकरी संप्रदायाची माणसं कीर्तन करता, प्रवचन करता आणि हे शेळीपालन आणि मेंढीपालन हे कसं काय करताय? तर मी सांगू इच्छितो आवर्जून बरं का, शेवटी जो जन्माला आला तो मरणारच आहे, ध्यानात आलं का? कर्तव्य कर्म हे प्रत्येकाने केलंच पाहिजे आहे. उलट आपण त्या कर्तव्य कर्माला माझ्या शेडमध्ये येऊन जर तुम्ही पाहिलं तर हरिपाठ, काकडा, भगवंताचं भजन याच्याशिवाय दुसरं काय दिसत नाही शेडमध्ये. किंवा यदा कदाचित चारा टाकायचा म्हटलं तरीसुद्धा खिशात मोबाईल असतो आणि त्यामध्ये भजन लावलेलं असतं. ध्यानात आलं का तुमच्या? न कळत त्यांच्या कानावरती न कळत त्यांच्या कानावरती ते पडावं. भगवंताचं नामस्मरण हे शांतीला सर्वांसाठीच, मनुष्यासाठी तर एकमेव औषध आहे ते. कितीही टेन्शनमध्ये असू द्या मनुष्य, अहो जनावर असलं म्हणून काय झालं, त्याला भावना नाहीत का? त्याला फक्त वाचा नाही हो, ते म्हणू शकत नाही. येत आहे का लक्षात? परंतु म्हणू जरी शकत नसलं तर आ येऊन बघा तुम्ही, काय ही सवय लावण्यावर आपल्या अवलंबून असते. मग मला सांगा, हा जर जीव मुक्त होत असेल काय या देहातून, या योनीतून, काय हा नरकवास आहे ना. तुमच्या स्वर्गवासाच्या आणि नरकवासाच्या ह्या ज्या कल्पना आहेत किंवा जे संत महात्म्यांना म्हणायचं आहे अगोदरच्या, त्यांच्या कल्पना फार वेगळ्या आहेत. हे तुम्ही आम्ही काय केलंय, ह्यांनी हे सांगितलं, ह्यांनी हे सांगितलं, ह्याला नरकवास म्हणतात, ह्याला स्वर्गवास म्हणतात, ह्याला वैकुंठवास म्हणतात वगैरे वगैरे. एक मिनिट. तर आम्ही काय करतोय की माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे आम्ही ह्याचा विचार कधी करत नाही. आम्ही असं समजतो की त्या जीवाला आम्ही मुक्ती देतो. आम्ही देणारे कोण? तो मुक्ती देणारा तो आहे. फक्त आम्ही आमचं जे कर्तव्य कर्म जे आहे, आमचंही नामस्मरण होतं, त्यांचंही नामस्मरण होतं आणि वाचेला कधी खंड पडत नाही, विसावा पडत नाही. आणि यामुळं कुठल्याही पद्धतीचा त्यांना रोग किंवा अशांतता किंवा एक प्रकारचं टेन्शन म्हणतो आपण, जनावराला सुद्धा टेन्शन असतं, लक्षात ठेवा. त्याच्या मनात सुद्धा भीती असते. आहार निद्रा भय मैथुन, भय आहेच त्याला सुद्धा. आणि ते संगीत लावल्यामुळं ते व्यवस्थित खाऊन निवांत ऐकत शांतपणे पडलेले असतात. येतं का लक्षात? आणि जेव्हा कोणताही जीव हा कुठल्याही प्रकारचा तणाव त्याच्यावरती नसतो तेव्हा लक्षात ठेवा, त्यांना वाटतं कामा नये की आपण खरोखरच नरकवासात आहोत म्हणून. ध्यानात आलं का तुमच्या? म्हणजे त्यांना प्रत्येक गोष्टीसाठी आपण जरी चाऱ्याच्या बाबतीत आपण बंधन ठेवत असतो आपल्या सोयीनुसार, तरी त्यांना टेन्शन फ्री, तणावमुक्त जर प्राणी असेल तर तो रेग्युलरली मांस करतो. आणि मेंढीचा दुसरा एक गुणधर्म, तुम्हाला दोन वर्षामध्ये तिची चार वेतं मिळतात. म्हणजे प्रत्येक वेताला सरासरी दोन पिल्लं जर धरली. आता कसं आहे, माझ्याकडं मी माडग्याची म्हणजे प्युअर माडग्याळ बी नव्हे, आलं का लक्षात? माडग्याळ क्रॉसमधली मी दहा लावरी आणल्या होत्या, चार चार हजारांनी आणल्या होत्या त्या. आणि मी एक नर आपला नारी सुवर्ण त्याचा नर हा मी भरवल्यानंतर तुम्हाला सांगतो, त्याच्यापासून निघणारी जी पैदास आहे, नारी सुवर्ण ही फलटणमध्ये निमकर फार्ममध्ये तयार केलेली ही एक दोन प्रत्येक वेताला जुळं देणारी ही जात आहे. आणि तो जीन जर सर्व लोकांनी जर वापरला, येतं का लक्षात? आता माझ्यामध्ये माझ्याकडं दोन्ही म्हणजे नारी सुवर्णाचाही नर आहे आणि ज्याला आपण डॉर्पर म्हणतो, सगळ्यात जास्त ग्रोथ ते जे लक्षात ठेवा ते आहे माझ्याकडं. मग जशा पद्धतीनं कोणाचा क्रॉस कोणाला करायचा, कोणाचा क्रॉस कोणाला करायचा हे जिथल्या तिथं ठरलेलं असतं. मात्र पहिल्या मा आणि ते नॅचरली नॅचरली भरून निघतात, त्यांना कामच नाही दुसरं काय, आणि काम देऊ बी नाही, नाहीतर कुठं बै बैलासारखं ते काम करणार. हं, निवांत असतात. मेलचं कामच आहे फिमेलला भरवणं आणि फिमेलचं माझावर येण्याचं कार्यच आहे, लक्षात ठेवा. आणि मेल असे असतात की जर एखादी फिमेल आगाऊपणा करायला लागली तर तिला माझावर आणण्याचं कार्य ते करत असतात. महत्त्वाची गोष्ट मेंढ्यामध्ये महत्त्वाची गोष्ट ही असते. त्याच्यामुळं कंटिन्युअस हा जो फ्लो आहे, उत्पादनाचा फ्लो, भांडवल भांडवल हाही तसं जाग्यावर ठेवून तुम्ही यातून महिन्याला विक्री करून, लक्षात आलं का तुमची तुमची उपजीविका तुम्ही करू शकता. हे माझे स्वतःच्या अनुभवाचे बोल आहेत. याचा अर्थ शेळीपालन तोट्याचा आहे असं नाही, तर शेळीपालन कसं करायचं काय ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. आणि खाद्याचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं याची माहिती म्हणजे आता पुढं कंटिन्युअस देत राहील. ओके, रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.